मी जेव्हा देशीवाद म्हणला ऐंशीच्या सुमाराला ते माझ्या लक्षात आलं की हे बिघडतं आहे आपलं आणि आपल्या ज्या गोष्टी आहेत त्या खरं तर आम्ही काही म्हणजे मुळात मी सांगितल्याप्रमाणे आमचे सोर्सेस जे होते ते देशीच होते, म्हणजे वारकरी आपले संस्कृत साहित्य म्हणा किंवा फोकलोर म्हणा, हे देशीच आहे सगळं. परंतु जो वाद त्याच्यातून निर्माण झाला तो या जागतिकरणाच्या जाणीवेतून झाला की हे नष्ट होत आहे, हे सुंदर आहे आणि हे नष्ट होता कामा नये. एक ग्रामसंस्था होती, ती एक सुंदर पद्धतीची होती, त्याच्यात इंटरनल दुरुस्त्या करता येणं शक्य होतं. परंतु असे आक्रस्ताळे निर्णय झाले सगळ्या समाजाकडून, अगदी सरकारकडून म्हणा किंवा आंबेडकरी चळवळीने म्हणा किंवा नंतरच्या शेतकरी चळवळी म्हणा, की हे टाकाऊ सगळं होत चाललं आहे आणि आपल्याला आता नवं काहीतरी आणावं लागेल, सेक्युलर काहीतरी आणावं लागेल किंवा मग खेडी सोडून शहरात जावं लागेल, असे ड्रास्टिक अशा गोष्टी घडल्या मधल्या काळात. या काळात ते देशीवादाच्या जाणीवा तयार झाल्या आणि मी अगदी पहिलं त्याच्यावरचं कॉन्क्रीट एका सेमिनारमध्ये म्हैसूरला मांडलं आणि मग आपल्याकडे एकदा कोल्हापूरला हातकणंगलेवरनी घेतला मोठा, त्याच्यात एक मांडलं. तर तो एक साधारण मला वाटतं सेवन्टी सेवन सेवन्टी एट म्हणजे ऐंशी साली हा झाला. एक सेवन्टी एट साली मी द म्हैसूरच्या सी डी नरसिंह यांच्या ध्वन्यालोकमध्ये याच्यावर पहिला हे वापला होता. तर त्या म्हैसूरमधल्या लोकांनी त्याला कडाडून विरोध केला होता, कारण म्हैसूरमध्ये इंग्रजी लिहिण्यात ते आर के नारायण होते त्याच्यात, नंतर कोणीतरी परदेशातून कोण का आले होते, ते बरेच लिहिणारे वगैरे, त्यांना ते काही वाटत, त्यांना असं वाटतं की हे परत आपण मागे जाणं, संकुचित होणं वगैरे असं वाटत होतं. आणि मग उदाहरणं ते द्यायचे की मग आपण अस्पृश्यता पुन्हा सुरू करायची का, मग आपण परत ते बलुतेदारी जाती व्यवस्था सुरू करायची का वगैरे असं. आता हे इतकं उथळ होतं आता असं मला वाटतं, म्हणजे मी त्यावेळी त्या त्यापरीने उत्तर दिली असणार आणि बराच वेळ चालला ते आणि शेवटी रात्र झाली होती आणि ते म्हणाले आता बंद करून आपल्याला जेवायला जायला पाहिजे, इथपर्यंत ते चर्चा चालली होती. तर तो सेवन्टी सेवन सेवन्टी एटचा प्रसंग असावा. आणि सी डी नरसिंह यांनी नंतर ते पत्रही माझ्याकडे आहे की नंतर मान्य केलं एक दहा एक वर्षानंतर की ते the way the the thought you began that should have been taken up असं ते वारंवार म्हणायचे. कारण नंतरही त्यांना ते पटायला लागलं की हे भलतीकडे चाललं आहे ते इंग्रजी लिहिणं वगैरे. <clears throat> थोडक्यात म्हणजे आज देशीवाद म्हणजे मान्य होऊन जायला पाहिजे, तो लोक वाढतो आहे असं मला वाटतं मोठ्या प्रमाणावर, विशेषतः नॉर्थ ईस्ट. आता मी याच्यावर एक चार भाषणं दिली म्हणजे इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ ॲडव्हान्स स्टडीमध्ये, <clears throat> त्याचं पुस्तक त्यांनी काढलं आणि त्याची आता दुसरी आवृत्ती पण संपत आली. ते खूप गेलं इकडे तिकडे. म्हणजे इंग्रजी पुस्तक आपल्याकडे दुर्दैवाने म्हणा का सुदैवाने खूप जातं, भलत्या ठिकाणी जातं आणि म्हणजे आणि युनिव्हर्सिटी अगदी टॉप लेवलच्या लोकांपासून ते घेणारे असतात. त्याच्यामुळे ते तो तिकडे तशा पद्धतीने तो देशीवाद गेला, म्हणजे फिल्टर पद्धतीने मग तो तिकडे गेला. त्यामुळे आज पहा नागालँड, मेघालय, अरुणाचलच्या लोकांना तो भयंकर आवडतो. हिंदीतसुद्धा त्याला म्हणजे टेक्स्टबुकच आहे ते दोन तीन युनिव्हर्सिट्यांमध्ये, जे एन यूमध्ये ते टेक्स्टबुक आहे एका, ते पुन्हा पॉलिटिकल सायन्समध्ये, जे साहित्यात नाहीच, इकडे काही ठिकाणी ते साहित्यात आहे हिंदी म्हणजे अशा पद्धतीने त्याचा आता सिस्टमॅटिक म्हणजे एस्टॅब्लिश झाल्यासारखंच ते जवळपास झालं आहे. तर ह्याचं कारण असं असावं की जागतिकीकरण वाढत चाललं तसतसं तो देशीवादाची गरज वाढत चालली असं दिसतं. म्हणजे हे वाढेल तितकं ते वाढेल असं मला वाटतं. म्हणजे त्याची उलट काय म्हणायचं ते त्याची एक्सपान्शनसुद्धा व्हायची शक्यता आहे या देशीवाद. जागतिकीकरण जितकं जितकं पसरत जाईल तितकं तितकं हे सुद्धा स्प्रेड होत जाईल असं एक मला वाटतं. कारण आत्ता लोकांसमोर विशेषतः <clears throat> ज्यांनी हे अनुभवलं आहे आपल्या देशीपणाचं काय सौंदर्य असतं ते, त्यांना असं वाटतं आहे की आत्ता आपले हे शेवटचेच दिवस आले आहेत, हे हे नष्ट होत आहेत, ते नष्ट होत आहे, ते नष्ट होत आहे. अगदी आता औरंगाबाद तुम्ही पाहिलं तर काही राहील अशी शक्यता नाही. हां, ते अजिंठा फक्त ठेवतील एक, कारण ते वर्ल्ड हेरिटेज असल्यामुळे, नाही तर तिथेसुद्धा काहीतरी विमानतळ वगैरे टॉपवर असल्यामुळे करून टाकायची शक्यता आहे. अशी आजची परिस्थिती आहे. तेव्हा या देशीवादाचं काय म्हणायचं सुदैव असं की जागतिकीकरण वाढतं आहे, त्यामुळे लोकांना ते जास्त जास्त चांगलं वाटायला लागलं आहे. पण ही काय म्हणायचं ह्या सोशॉलॉजिकल प्रोसेसेस असतात की समाजाला जरी प्रत्यक्षात काही जात असलं तरी जाणीवांमध्ये ते टिकवून ठेवावं असं वाटतं. त्याच्यामुळे त्यांना असं वाटतं की हे नाहीसं होत आहे आणि त्यांना आपल्या जाणीवांमध्ये ठेवूया, आणि मग ते जास्तीत जास्त त्या पद्धतीने वागायला लागतात असं दिसतं. आणि मला असं वाटतं की हे जागतिकीकरण काही लवकर संपणार नाही, कारण त्याच्यामागे खूप मोठ्या ताकदी आहेत. तसंच देशीवादही काही लवकर संपणार नाही, कारण आपली ताकद तेवढीच आपल्याला आहे असं वाटतं. त्याच्यामुळे आता हे ट्रायबल मंडळी किंवा ही आता मेघालयमध्ये कुठली जात आहे, जा जांतिया, हां जंतिया का जांतिया, तर त्यांची प्रत्येक गावाभोवती असं एक आपल्या गी देवराय असतात तसं फॉरेस्ट असतं, त्यांना ते काहीतरी लॉटेंग लॉटेंग टाक असं म्हणतात. तर तिथलं झाड तोडायचं नाही, कुऱ्हाड लावायची नाही, तिथले प्राणी मारायचे नाही, नाहीतर देव हे करतो, असं आहे. आता देशीवादी जर तुम्ही म्हणायला लागला तर हे उगीच सायंटिफिक आणि त्याचं ते एक्सप्लेनेशन ऑक्सिजन वगैरे मिळतो याच्यापेक्षा हे कारण जास्त चांगलं आहे की त्या लोकांनी तिथे तोडलं तर देव तुमच्यावर रागावेल, तेव्हा ते झाड तोडू नका. हे उगी ते ऑक्सिजन येतो म्हणून ते तोडू नका हे हे काही जागतिकीकरणातलं पटणार नाही, पण ते इथे काही तुम्ही ससा मारला ना तर तुमचं तुमचे नातू नातवंड मरतील, असं काहीतरी देशी हे तत्त्व त्यांना. आणि त्यामुळे तिथे अजून ग्रीन आहे पहा, संबंध तो अरुणाचल आणि मेघालय हा ग्रीन असल्याचं कारण हे देशीवाद आहे. आणि मुंबई आणि पुणे खराब होण्याचं कारण हे जागतिकीकरण आहे. आणि त्यामुळे आपल्याला याच्यातला आता विचार करावा लागेल की जो ट्रॅडिशनॅलिझम हा जास्त आपल्याला उप उपयोगी आहे. आणि ही पण मी याची खात्री पण करून घेतली <clears throat> की समाज हा नेहमी ड्युअल प्रोसेसनी चालतो, नुसतं ट्रॅडिशनलायझेशन होत नाही किंवा नुसतं मॉडर्नायझेशन होत नाही, एकाच वेळी दोन्ही गोष्टी चाललेल्या असतात. जितकं हे होतं तितक्या प्रमाणात ते बॅलन्सिंग हे चाललेलं असतं. म्हणजे जितका डिक्टेटरशिप वाढते तितक्या प्रमाणात लोकांचा रेटा पण वाढतो. म्हणजे डिक्टेटरशिप त्यामुळे उलथून टाकतात असा अनुभव आहे. डिक्टेटरशिप वाढत नाही कधीच, ती एका ठराविक लेवलपर्यंत लोक मान्य करतात, नंतर फेकून देतात. असं अशी एक समाजाची काय इन्स्टिंक्ट असतील पूर्वीपासून तयार झाला तेव्हापासून असेल. त्यामुळे ट्रॅडिशनॅलिझम हा जास्त मॉडर्न आहे हल्ली, अशी परिस्थिती झाली. म्हणजे सोकॉल्ड मॉडर्निझम हा अत्यंत ट्रॅडिशनल झाला आणि सोकॉल्ड ट्रॅडिशनलिझम हा फारच मॉडर्न आहे. अशी हे एक उदाहरण मी मेघालयाचं सांगितलं. आता आपल्याकडे एक दुसरं उदाहरण आपण पाहूया. या जुन्यातच किती नाव असेल याचं, की मुंबईत पहा तुम्ही गुढीपाडव्याला मोठमोठे क कडुनिंबाचे भारे लोक घेऊन येतात, पाच रुपयाला एक वगैरे असं विकतात ना याच्यापुढे. आता हे कुठून तरी म्हणजे अगदी आमच्या गावापासून ते नेतात बाया फुकटात. त्या दिवशी कोणी तिकीट बिकीट तर काही मागतच नाही त्या बायांना. ते मोठमोठे कडुनिंबाचे ते झाडे घेऊन त्या दिवशी एक तरी पान खावं असं जे आपल्या रूढीमध्ये आहे देशी. मग गुजराती लोक, सिंधी लोक, मराठी लोक सगळेच मानतात, अगदी सगळेच त्या दिवशी ते एक तरी पान खाणार घरातल्या प्रत्येकाला. त्यामुळे आता कडुनिंब असायला पाहिजे हे महत्त्व. कडुनिंबाचं म्हणजे कॅश क्रॉपसारखं त्याला महत्त्व आलं आहे कडुनिंबाला. आता हे महत्त्व काही जागतिकीकरणामुळे आलेलं नाही, म्हणजे झाडी असावी. आणि आता हे एक उदाहरण झालं, पण औषधी झाडी आता असावी असं पण एक लाट येणार हळूहळू, आणि ती इतकी पॉप्युलर होते आता. आता काय म्हणायचं ती हर्बल मेडिसिन्स आमच्या हिमाचलमध्ये तीच मोठी इंडस्ट्री आहे. ते ॲडलर आणि अनेक काय हिमालया ड्रग्ज वगैरे मोठमोठ्या ह्या ड्रग्ज अशा. या उत्तरांचलमध्ये रामदेव बाबा यांची ही मोठी इंडस्ट्री या याच्यावर निघते. ती तिचे सोर्सेस नक्की देशी रेमेडीज, देशीवाद, नंतर देशी पद्धतीची औषधी, फार्मॅकॉलॉजी याच्यात आहे.
अशी आपल्याला उदाहरणं देऊन म्हणता येईल की आज आपल्याला अशा आपण याच्यावर उभे आहोत की हे जितकं वाढत जाणार आहे इंडस्ट्रियलायझेशन आणि अगदी विमानसेवा सुरू करा आणि रस्ते रुंद करा वगैरे वगैरे, तितकंच आपल्याला गा गावात कडुलिंब पाहिजे, गावाजवळ फॉरेस्ट पाहिजे, सॅक्रेड ग्रोव्ह, हे पण ट्रॅडिशनल व्हॅल्यूज आपल्याला वाचवतील अशी अशी आज परिस्थिती आहे. देशीवादी जे काही तत्त्वज्ञान आहे ते बुरसटलेले फॅसिस्ट किंवा अंधश्रद्धा वगैरे हे जे म्हणजे देशी परंपरेशी जोडून आलेली जी काही दोष आहेत त्यांचंच भांडवल करणारी जी काही आपल्या ह्याच्यात भरपूर आहेत, ती मोठ्या प्रमाणावर आहेत. की फंडामेंटलिझम आहे, नॅशनलिझम टोकाचा आहे, युद्धखोर लोक आहेत आणि ऑर्गनाइज्ड अशा धार्मिक संस्था आहेत ज्या खऱ्या धार्मिक नाहीत, पॉलिटिकलच आहेत, म्हणजे ज्याला आपण रिलिजिओ पॉलिटिकल अशा पण आहेत. हे सगळे लोक जर देशीवादाचा वापर करायला लागले तर मग देशीवादाची काय काय वर्थ, त्याचे त्याचं काय मोल करायचं की जे इतकं जर वापरता आलं की हो हेही देशीच आहे, ते जे अस्पृश्यता देशी आहे किंवा मग देशावर प्रेम करणं वगैरे. आता आता जर आपण जर खोलात पाहिलं तर असं बाबा की बरेचसे हे कुरापतखोर लोक समाजातून आपोआप तयार होतात. या सगळ्यांना चांगल्या गोष्टींचा एक बुरखा लागतो, त्याच्याशिवाय त्यांना काही पास मिळत नाही आत. म्हणजे त्यांना नेहमी असा दरवेळी वेगवेगळ्या पद्धतीने कधी देशाभिमानाचा वापरून ते दंगे करून आणणार किंवा कधी मग आपल्या जातीचा आहे असं म्हणून त्याला सोडून द्या असं म्हणणार, करप्शन केलं तरी. हे सगळं आपलं गव्हर्नमेंट त्याच्यामुळेच खराब झालं, महाराष्ट्र गव्हर्नमेंट. हे असे लोक ब दरवेळी चांगल्या गोष्टीचा वापर करून घेतात, त्याच्याशिवाय त्यांना काही प्रेस्टीज मिळत नाही. त्याच्यामुळे हे आपण गृहीत धरलं पाहिजे की आपली चांगली गोष्ट आहे ना, मग ही वापरणार लोक. जर तुम्ही आता नवीन काही तत्वज्ञान म्हणलं ते पटतंय लोकांना, मग त्याचा मिसयूज बरोबर होणार, हे आपण आता गृहीतच धरलं पाहिजे. पण त्याचा दोष म्हणजे एक एपिस्टेमॉलॉजिकली जर म्हटला तर तो मूळ देशीवादाकडे येत नाही. याचा दोष अशी एक काही प्रवृत्ती आहे की जी जिच्या अस्तित्वासाठी अशा गोष्टींची कुबड्या अशा लागतात, अशा असतं. त्यामुळे आता हे खरोखरच कठीण आहे की देशीवादाचा वापर अमके लोक करतायत, हे लोक करतायत किंवा आर एस एसवाले करतायत किंवा बी जे पीवाले करतील किंवा मग चोर लोकसुद्धा करतील आज ना उद्या की हे आपलंच आहे मूळचं वगैरे असं म्हणून वापरतील. आता याला एकच उत्तर आहे म्हण असं देता येईल की हे वापर करणारे लोक आहेत हे कितपत देशी आहेत मुळात, म्हणजे त्यांचा बेस काय आहे. मला असं वाटतं हे जे वापर करणारे लोक असतात दुसरं काहीतरी, त्यांचा बेस दुसराच असतो आणि वापर मात्र हा चाललेला असतो. उदाहरणार्थ धार्मिक उन्माद असा जर म्हटला तर याचा एक देशीवाद काय आहे, तर आपण देशीवादाची व्याख्या अशी केली की तुमचं जे कॉन्शियसनेस असतो तो भौगोलिक वनस्पती, पशु, प्राणी, माणसं यांच्याशी फक्त जोडलेला असतो, त्याला दुसरी डायमेन्शन नसतात. म्हणजे तो भौगोलिकच ते सत्य आहे की तुमच्या परिसरातला जे आहे त्याच्यावर प्रेम करा, म्हणजे त्याच्यात मग जे आपोआप वाढलं असेल त्याच्यावरही प्रेम करा. त्याच्यात एखादा समजा एक शेंदूर लावलेलं काहीतरी देऊळ आहे पूर्वीपासून, त्याचासुद्धा तुम्ही गौरव केला पाहिजे, कारण ते एक जॉग्राफिकल वस्तू होते, ती काही धार्मिक वस्तू होत नाही. तर याचं आता एक्सप्लेनेशन देताना म्हणावं लागलं की हे असा बेस ऑर्गनाईज जर असला तर त्या ऑर्गनायझेशनचं काय तत्त्व आहे ते जर जुळत असलं देशीवादाशी तर ते आपण मान्य करायचं. आता उदाहरणार्थ एक याची दोन तीन उदाहरणं घेऊया आपण. <clears throat> हे आपण एक्सप्रेस वेला आता उदा खूप ॲक्सिडेंट होतात पाहतो का, ते काही कमी होत नाही, सगळ्या त्या सोयी आहेत, हे आहेत, त्या कॅमेरा आहे, पोलीस आहेत, सगळं आहे, पण ते ॲक्सिडेंट काही कमी होत नाही. आता जरा जुन्या या घाटाच्या आधीची जरा परिस्थिती पाहूया. म्हणजे लहानपणी आपण जायचो ना मुंबई पुण्याला, तर ते एक शिंगरोबा असायचा बा, <clears throat> तिथे प्रत्येक वाहन थांबलं पाहिजे आणि तिथे त्यांनी ते नारळ तरी फोडून किंवा काहीतरी करून मग सावकाश ते खात खात उतरून मग गेलं पाहिजे. आता याची अंधश्रद्धेची बाजू सोडून द्या, पण एवढ्या सगळ्या कठीण चढणं उतरणं या काळात एक दहा मिनटं पाच मिनटं थांबणं आवश्यक आहे की नाही? ते कंपल्सरी कसं काय थांबणं होईल? इतक्या सगळ्या बोर्ड लावल्यावरही तुम्ही थांबत नाही, तुम्हाला ते क्रेज आलेली असते की ते हुई करत जायचं आणि दुसऱ्याच्या गाडीवर गेलं तर चालतं, पण नाही आता शिंगरोबा आला आहे वा, नाही चला तिथे करायचं, कुठल्या तिथे पाया पडायचा, मग खात खात तिकडे पाहायचं, आपोआपच मग ते इंजिनही कूल होतं, तुम्हीही कूल होता आणि जाणं. आता हे फार म्हणजे काय म्हणायचं रिडिक्युलसही होईल की हे एक्सप्लेनेशन देतो आहे किंवा उगी आपला त्या शिंगरोबाचं हा भगत तर नाही असं म्हणणं, शिंगरोबाचा हा पूर्वी कोणी होता का काय वगैरे असं म्हणणं, तसं नाही. पण मी या मताचा आहे की जर ट्रॅडिशन नी काही गोष्टी तुम्हाला दिलेल्या असल्या तर त्या फार विचार न करता मान्य केल्या पाहिजे. फार विचार करायचा नाही, कारण ते तुम्हाला माहीत नसतं. एक एक उदाहरण सांगतो मी, ते बेसिक असेल पहा. महात्मा गांधीचे नातू रामचंद गांधी मोठे फिलॉसॉफर होते, त्यांनी एक लेख लिहिला आहे, त्यालाही बरीच वर्ष झाली. त्यांनी जे वैद आपले धारवाडचे मोठे शहा नावाचे एक फिलॉसॉफर होते, फिलॉसॉफीचे ते फार मोठे केले, ते विटगेन्स्टाईनचे विद्यार्थी केम्ब्रिजमध्ये. विटगेन्स्टाईन बरोबर त्याचे विद्यार्थी नेहमी फिरायला जात आणि परत केम्ब्रिजला, तेवढंच त्यांचं कॉन्व्हर्सेशन, बाकी त्यांनी काम करायचं. <clears throat> यांनी एकदा विचारलं की शहा, हा तो वीस एकवीस वर्षाचा बी ए झालेला तिकडे गेलेला विद्यार्थी. त्याला की शाह तुम्ही मुसलमान का? हां, तर ते म्हणाले नाही, शहा नावावरून मला तसं वाटलं. मग तुम्ही हिंदू का? नाही म्हणे, हिंदू पण नाही. तुम्ही कोण आहेत? तर म्हणून मी जैन आहे. अच्छा अच्छा, जैन, जैनमध्येही शहा नाव असतं काय असं त्यांनी विचारलं. ते म्हणायला लागलं की तुमच्यात ते असं आहे का की कुठे मी वाचलं आहे की ते सगळे सिद्ध एका रात्री वर्षभरात कुठेतरी जमतात आणि ते पर्वताच्या शिखरावर बसून चर्चा करतात आजच्या परिस्थितीवर, असं आहे कुठेतरी तुमच्या धर्मात. दर दरवर्षी कुठल्या तरी त्यांचा तो एक सण असतो पा, त्या सुट्टी असते आपल्यालाही, त्या दिवशी ते सगळे एवढे मोठे सिद्ध वगैरे जमतात, कुठेतरी चर्चा करतात देशात कुठेही, ते खरं आहे का? तर शहा म्हणाले ह्या या सगळ्या भाकड आणि मूर्ख समजुती आहेत आणि त्या तशा आमच्याकडे फार आहेत. तर ते विटगेन्स्टाईन जे संतापले त्याच्यावर, do you think you are clever than your tradition, असं त्यांना म्हणायला लागलं. शहा म्हणे जरा नीट विचार करा की ट्रॅडिशन ही हजारो वर्षापासून अनेक तुझ्यापेक्षा हुशार लोकांनी बनवलेली असते आणि हे ज्या अर्थी त्यांनी केलं आहे त्या अर्थी त्याच्यात काहीतरी अर्थ आहे आणि तो तुला जर कळत नसला तर तू बोलत जाऊ नको, असं त्या शहाला त्याने त्याने सुनावलं. तेव्हा तू ते मान्य करत जा आणि त्याचा अर्थ शोधून काढत जा. तेव्हापासून शहा म्हणालेले की मी ते नीट विचार करायला लागलो, माझ्या असं लक्षात आलं की खरंच आहे की दरवर्षी ते जैन सहित रात म्हणजे इतके वर्ष मेलेले सगळे महावीरापासून ते जमतात आणि चालू स्थितीवर बोलतात, म्हणजे काय बोलत असतील तर मग ते उदाहरणार्थ मी म्हणजे आज ते जर जमले तर ते या स्त्रियांच्या बलात्कारावर बोलतील, कोण चुकतं कशामुळे काय याची चर्चा होईल आणि आपल्याच मनातून मग ते ट्रॅडिशन सगळी अशी बाहेर येईल. तर थोडक्यात म्हणजे अगदी म्हणजे विसाव्या शतकातला सगळ्यात मोठा तत्त्वज्ञसुद्धा हे ट्रॅडिशनचं महत्त्व मान मानणार आहे. एवढंच नाही तर अँथ्रोपॉलॉजी सगळं असं मानतात की व्यक्ती जी जन्मते ती ज्ञान घेऊन जन्मत नाही, फक्त ती इन्स्टिंक्ट आणि बायोलॉजिकल हे घेऊन जन्मते. ते ज्ञान नेहमी पिढीतून संकरितच येतं. म्हणजे जे आज आज अमुक बोलू नये, खोटं बोलू नये किंवा कोणाचा खिसा कापू नये, एवढंसुद्धा अगदी स तुमच्या संस्कारातून येतं. नाही तर सगळेच जण चोर झाले असते, प्राणी झाले असते. पण हे पिढीच्या संस्कारातून येतं आणि ते शिकवावं लागतं आणि ते मान्य करावं लागतं. कशामुळे खोटं बोलू नये हे जास्त विचारू नका, तू खोटं बोलू नये एवढं खरं. ते टी एस इलियटला विचारलं होतं की हे त्यावेळी हे सुरू झालं होतं कुठलं कंडोम वगैरे, तर ते कंडोम वगैरेचं शिक्षण मुलांना सेक्स एज्युकेशन द्यावं का नाही, तर म्हणाले अजिबात देऊ नये, कारण <clears throat> मुलांना कळलं पाहिजे की हे आपली बायको सोडून दुसऱ्याकडे जाणं हे वाईट आहे, हे तत्त्व म्हणूनच मान्य केलं पाहिजे. बाकी त्याच्यामुळे अमुक होतं मग ते अमुक वापरलं पाहिजे, कंडोम वापरले हे अजिबात शिकवू नये. आणि मग ते म्हणाले मग हे वाढत चाललं तर म्हणे बा ज्याचं त्याने पनिशमेंट शो सोडली पाहिजे. पण मी याच्या विरुद्ध आहे. आईनी जर सांगितलं असलं की असं वागा तर मुलांनी तसं वागलं पाहिजे आणि याच्यातूनच ट्रॅडिशन आपली इथपर्यंत आली आहे. <clears throat> तुम्ही हे शाळेत वगैरे शिकवायला लागले तर काही फार गुप्तरोगही कमी होणार नाही इंग्लंडमधला आणि ते कंडोमचंही फॅक्टऱ्या फक्त चालतील, तर ते अजिबात बंद करा. म्हणजे एक मोठा कवी पण ह्याच मताचा आहे बा, की तो म्हणतो की ट्रॅडिशन ही सगळ्यात वरची असते याच्याप्रमाणे. तर आपल्याकडे सुद्धा पहा, ही जी सगळी मंडळी आली आत्तापर्यंतची, अगदी बुद्धापासून अगदी कपिल आणि गौतम आणि मग बौद्ध आणि मग अगदी फुले, या कोणीही जाती मोडा, जातीचा अंत करा आणि नाहीशा करा असं म्हटलेलं नाही. ते मी ते काळजीपूर्वक पाहिलं. यांनी फक्त प्रेम करा आणि जातीभेद नाहीसा करा असं म्हटलं आहे की सगळ्या जाती सारख्या आहेत आणि प्रेम करा. म्हणजे बुद्धांनी तर एवढंसुद्धा नाही, त्यांनी फक्त ब्राह्मणांच्या विरुद्धच बरंचसं लिहिलं. फुलेसुद्धा काय मोहम्मद ख्रिस्त मांग महाराशी काय याची धरावे पोटाशी असं आहे, तर पोटाशी धरावे असं आहे. मोडान नाहीशा करा, कास्टलेस सोसायटी करा असं काय म्हणायचं शेख महमदी विचार कोणी नाही. पण या मधल्या सेक्युलरिस्ट मंडळी ते जोरात सुरू केलं की जातीचा अंत केला. जातीचा अंत शक्य नाही, कारण आपलं स्ट्रक्चरच असं आहे की तुम्हाला आयडेंटिटी म्हणून काहीतरी असते आणि ती मोठ्या प्रमाणात असते. आणि इतकं असूनही आपल्या देशात जास्तीत जास्त जेनेटिक इंटरमिक्सचर आहे. अगदी काश्मीरपासून श्रीलंके अंदमानपर्यंत सगळे जेनेटिक स्पेसिमेन्स पंच्याण्णव लाख जवळजवळ त्या हार्वर्ड मेडिकल इन्स्टिट्यूटने परवा काढलं, तर त्यांना कुठेही pure Aryan, pure Dravidian, pure अमुक असं काही सापडलं नाही. भयंकर इंटर अगदी आदिवासीपासून तर नॉर्थ साऊथ साऊथ सगळीकडे मोठ्या प्रमाणावर एकच असं जेनेटिक मिक्सचर आहे. अशी युरोपातही नाही की आयसोलेटेड आपण समजतो जाती, तसं नाही. मोठ्या प्रमाणावर आपल्याकडे इंटर मॅरेजेस होत होते, इंटरकास्ट मॅरेजेस होत होते, खालच्या जाती वर, वरच्या जाती खाली, मोठ्या प्रमाणावर हे आपल्याकडे काय म्हणायचं लिबरल असं सेक्शुअल बिहेवियर आहे. आणि हे ह्या मधल्या काळात फक्त ते गेलं आणि त्यामुळे आपल्याकडे हे जे ऑर्गनाइज्ड अंधश्रद्धा, ऑर्गनाइज्ड रिलिजियस सोसायटीज आणि उन्माद असलेले पेट्रियाटिक संस्था ह्या अशा मधल्या काळात वाढल्या. प्रत्यक्षात त्या अशा नव्हत्या असं एक मला वाटतं. तर जरा खोलात गेलं तर हे अलीकडचं पोस्ट कॉलोनियल आहे असं दिसेल, त्याच्या पलीकडे ते काही फार जात नाही. म्हणजे अगदी तुम्ही हिंदुत्ववाद जरी घेतला तर तो काही इंग्रजांच्या पलीकडे जात नाही. हिंदुत्ववाद हा जो विचार आहे तोच इंग्रजांच्या नंतर आलेला आहे, त्यामुळे ती काही आपली ट्रॅडिशन नाही, त्यामुळे ते देशवादातही बसत नाही. म्हणजे आपल्या ह्याच्यात अशी आपल्या धर्मावर आधारित अशी काही चळवळ नाही. म्हणजे आपल्याकडे बा वारकरी पंथ सगळ्या जाती जमाती धर्माचे लोक, अगदी मुसलमान धरून सगळे, अगदी कबीरपंथी म्हटलं सगळं तसंच, अगदी या सगळ्या उपखंडातली जी काही सुफी म्हणा, अमुक म्हणा, तर तुकाराम, एकनाथ हे सुफी धर्मगुरूंचे शिष्य होते. हे इतक्या मोठ्या प्रमाणात आपल्याकडे होते की हे देशी पण आहे की नाही याच्यावर आपल्याला चर्चा करावी लागेल. हे हे कुठपर्यंत हे म्हणजे हे कुठल्या अर्थाने देशी आहेत? हे नाहीच आहेत देशी. हे समजतात आणि बुरखा फक्त ते वापरतील असं म्हणता येईल. म्हणजे जरा खोलात गेलं आणि जरा यांना ॲनालिसिस केलं की हे देशी नाही आहेत असं लक्षात येईल. त्याला आपण एक इंटरप्रिटेशनच करावं लागेल त्याचं, पण त्याचा वापर ते करतील मोठ्या प्रमाणावर की ते, कारण त्यांना फार सोपं जाईल की हे असं देशी म्हणणं नाही वापरा असं म्हणणं. हे अंधश्रद्धेबाबतीत म्हणता येईल, हे पॉलिटिकल रिलिजियस पॉलिटिकल ॲक्टिव्हिटीबद्दल म्हणता येईल, जनरली सगळ्यांच्याबद्दलच म्हणता येईल की हे काही फार खोलात देशी नाही ते सिद्ध करता येईल आपल्याला. मग खोलात देशी असणं म्हणजे काय, तर तुम्ही प्युअरली जॉग्राफिकल असं सेन्सिबिलिटी ठेवायची आणि अगदी भूसांस्कृतिक भू वैज्ञानिक असेच विचार करायचे, तर त्याला ते त्या टेस्टला ते टिकू शकते. म्हणजे अडाणी माणसाला हा नीट समजणारच नाही, तो ते अंधश्रद्धा म्हणूनच घेईल किंवा ते शिंगरोबाला नमस्कार करावा आणि जावं, हा काही खरा देशीवाद नाही. ते म्हणजे देशी पण आहे, पण देशीवाद म्हटला की तुम्हाला याचा ॲनालिसिस करून अरे हे आवश्यक आहे इथे थांबणं, नाही तर हे एक्सप्रेसवेसारखं होतं, त्यापेक्षा आपण तिथे जर थांबणं, हे देशीवाद झाला. म्हणजे त्याच्या मागचा ॲनालिसिस करून ते जा तुमच्या जाणीवा तपासून घेणं हा सायंटिफिक असा ॲटिट्यूड झाला. सायंटिफिक हा शब्द मला आवडत नाही, पण काय म्हणायचं, करेक्ट असा ॲटिट्यूड झाला. परंतु तो न मानता तुम्ही जर आग्रह करायला लागले नुसताच आपल्या गोष्टींचा, आपल्या परंपरेचा, तर मग ते काही यशस्वी व्हायची शक्यता फारच कमी आहे याच्यावर. आणि आज मला असं वाटतं जी नवी पिढी आहे <clears throat> ती मोठ्या प्रमाणावर याला सामोरी जाते. म्हणजे एकतर आपल्या लोकांनी ठरवलं आहे की तुम्ही बा बारावी झाल्यावर ते अगदी इंजिनिअरिंग आणि मग ते कम्प्युटर नॉलेज सेंटर आपला देश जो होतो तो बरोबर ही मुलं करतात. म्हणजे आता माझी दोन्ही मुलं इंजिनियर झाली, रिसर्च, एक मेटॅलर्जीत, एक इन्स्ट्रुमेंटेशनमध्ये. म्हणजे काही ते लहानपणी तर कविता सुद्धा करायची असे. मांजर आमची काहीतरी नाहीशी झाली तर आमच्या मुलांनी अत्यंत दुःखाने ट्रॅजेडी तिची मांजरेवर लिहून ठेवलेली ती आमच्याकडे आहे. म्हणजे त्या चौथी पाचवीतल्या पोरांनी मराठी कविता करणं आणि तो नंतर इन्स्ट्रुमेंटेशनचा I I टीतला प्रोफेसर होणं, हा हा जो फरक आहे हा जागतिकीकरणामुळे झालेला आहे. नाही तर पूर्वी जे असता तो मराठी बी ए घेऊन काहीतरी पसायदान वगैरे शिकवत बसला असता, तर ते फार झालं आपल्याकडे की ते दुरिताचे त्रिमूळ जावं हे किती दिवस म्हणणार तुम्ही, त्यापेक्षा तिमिरातच काही करायचं असलं <laughs> तर ते केलं जास्त बरं की नाही. तर हे मुलांना मला वाटतं कळतं. आणि आपल्याला जरी ते मुलं वाटतात की काही डायलॉग नाही, कळत नाही, फार एक एखाद नाही, वाचत नाही, अमुक तमुक, तर ते त्यांना जास्त आपल्यापेक्षा जास्त सेन्स असतो या जनरेशनचा तरी, की आपला आता या जनरेशनला हे काही कामाचं नाही, आपण जरा ते केलं पाहिजे. आणि ते करून आता तुम्ही म्हणता तसं ते एक ज्याला कोसला कायम आठवत असते त्याच लेवलवरही तो देशीपणा त्याच्यात तो असणार. त्याला तुकारामही बरोबरच आठवेलच, म्हणजे त्याला नाटाळाची काठी, हनुमाता हेही बरोबर माहीत असणार कुठे काय करावं ते. हे काही जात नाही बा ते, पण ते असतंच कुठेतरी तुमच्या, म्हणजे कल्चर आपण यालाच म्हणतो की जी तुमच्या बिहेवियरल सिस्टीममध्ये आपोआप बसलेली असते आणि ती काही जात नाही कुठे.